मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मित्रांनो, बातमी येत आहे शिवसेनेच्या गोटातून, शिंदे सेनेच्या गोटातून. मित्रांनो, शिंदे सेनेला सर्वात मोठी फटकार. सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश उद्धव ठाकरेंच्या बाजूने भूषण गवई, अखेर ठाकरेंच्या बाजूने शिंदे सेनेला सर्वात मोठा धक्का. नेमकं काय घडतं मित्रांनो, सविस्तर पुढच्या 2 मिनिटांमध्ये भारताच्या राजकारणातील सर्वात मोठी घडामोड. मित्रांनो, सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश आता भूषण गवई झाल्यापासून केंद्र सरकारचे धाबे दणाणले आहेत. वेगवेगळ्या विषयांवरती केंद्र सरकारला कोंडीत पकडण्याचा त्यांचा डाव आता केंद्र सरकारला खूप मोठ्या संकटामध्ये नेऊन चाललाय. मित्रांनो, देशाचे सरन्यायाधीश असणारे भूषण गवई यांनी जेव्हा आपलं स्टेटमेंट केलं की मी जेव्हा इथून सरन्यायाधीश म्हणून निवृत्त होईल तेव्हा कोणतंही पद घेणार नाही, त्याच वेळी कळलं की सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश कसे असावेत, तर भूषण गवई यांच्यासारखे असावेत. कारण की काय आपण पाहिलं की काही उच्च न्यायालयाचे न्यायाधीश जेव्हा रिटायर्ड झाले तेव्हा त्यांनी भाजपकडून वेगवेगळ्या पदांची खैरात आपल्याकडे पाडून घेतली. एखाद्या राज्याचे राज्यपाल किंवा एखाद्या राज्याचे काय कोणत्या प्रकारचा प्रतिनिधी अशा प्रकारची पदं स्वतःकडे पाडून घेतली. परंतु पहिले सरन्यायाधीश असे आहेत की ज्यांनी पहिल्यांदा सांगून टाकलं की जेव्हा मी सरन्यायाधीश म्हणून निवृत्त होईल तेव्हा मी कोणत्याही पदावरती राहणार नाही किंवा कुठेही काम करणार नाही. मित्रांनो, त्याच वेळी महाराष्ट्राच्या राजकारणाला देखील सर्वात मोठ्या एक चर्चेचा एक नवीन अध्याय सुरू झाला. सरन्यायाधीश भूषण गवई यांनी वेगवेगळी आतापर्यंतचे निकाल दिले असले तरी उद्धव ठाकरेंच्या बाजूने हा निकाल अतिशय प्रामाणिकपणे देण्याचा प्रयत्न ते करतील असं संजय राऊत यांनी म्हटलेलं होतं. मित्रांनो, याच वेळी त्यांनी सुप्रीम कोर्टाने ईडीला देखील झाप झाप झापलेलं आपण गेल्याच आठवड्यात पाहिलंय. त्यांनी म्हटलं होतं की महाराष्ट्राचा अनुभव माझ्यासमोर आहे, ईडी फक्त एक मुख्य नेत्यांना टार्गेट करते आणि त्यांना कोणत्याही प्रकारचं आरोप नसताना त्यांना अटकेसाठी प्रयत्न करते. महाराष्ट्राचा अनुभव माझ्यासाठी नवीन नाही. गेल्या काही वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये ईडीने ज्या प्रकारे अटक सत्र केले त्या प्रकारे ईडीला मला सुनवावं लागेल, आम्हाला ईडीला त्यांचं सगळंच बाहेर काढावं लागेल, असं थेट थेट सरन्यायाधीश भूषण गवई यांनी ईडीला देखील सुनावलं होतं. त्यावेळेस ईडीने देखील आता आपली काम करण्याची, कार्य करण्याची पद्धती बदलली आहे. म्हणजेच देशाचे सरन्यायाधीश आता कसे असावे याचं सर्वोत्तम उदाहरण भूषण गवई संपूर्ण देशाला देत आहेत.
याच वेळी मित्रांनो, त्यांनी काल कर्नाटकच्या 10 आमदारांचा प्रश्न निकाली लावतानाच गद्दारी ही देशामध्ये आमदारांची गद्दारी सुरू आहे, ती अशीच चालली तर लोकशाही धोक्यात येईल असं महत्वाचं स्टेटमेंट करून शिंदे गटाचे धाबे दणाणण्यात त्यांनी हातभार लावला आहे. भाजपाला देखील सर्वात मोठा धक्का कालच्या निकालावरून स्पष्ट झाला आहे आणि त्यांनी विधानसभा अध्यक्षांना थेट नोटीस पाठवली आहे. जर असंच राहिलं तर प्रत्येक राज्यातील एखादा आमदार, एखादा नेता उठून काही करेल आणि पक्षचिन्ह माझं आहे असं तो प्रत्येक वेळी म्हणत जाईल, तेव्हा त्याला सगळं त्याच्या हातभार त्याच्या हातात द्यायचं का, पक्षचिन्ह त्याच्याकडे द्यायचं का, असा प्रतिसवाल सरन्यायाधीश यांनी केला आहे. त्यामुळे अशा प्रकरणाच्या बाबतीमध्ये देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई अतिशय सक्त असल्याचं आपल्याला दिसून आलंय आणि याचा सध्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला पुरेपूर फायदा होईल यात तीळ मात्र शंका नाही. कारण की उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या प्रकरणाचा निकाल आता भूषण गवई यांच्याच खंडपीठासमोर मित्रांनो या 20 तारखेपासून होऊ घातला आहे. त्यावेळी मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा पार्श्वभूमीचा निकाल पाहता ठाकरेंच्या बाजूने निकाल लागणार हे आता भाजपला, शिंदे गटाला देखील समजून आलंय. त्यामुळे पक्ष आणि चिन्ह दोन्ही उद्धव ठाकरेंच्या हातात जायला आता वेळ लागणार नाही हे भाजपला समजून आल्याने शिंदे गटाची गोची करण्यात भाजपा अग्रस्थानी असल्याचं दिसून आलंय. त्यामुळे या सगळ्या घडामोडी पाहता एक पाऊल सरन्यायाधीश यांचे उद्धव ठाकरेंच्या बाजूने असल्याचं तरी सध्या जाणवत आहे. हा निकाल सरन्यायाधीश उद्धव ठाकरेंच्या बाजूने देतील असा विश्वास उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला आलाय. प्रत्येक वेळी खऱ्याची बाजू, सत्याची बाजू लावून धरणारे सरन्यायाधीश उद्धव ठाकरेंच्या बाजूने हा निकाल देऊन देशाला नवीन एक वळण देतील असा विश्वास सध्या उद्धव ठाकरेंना आहे. मित्रांनो, आपण काय म्हणता याबद्दल आपल्याही प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.